नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र एस टी कामगार संघटना परभणीचा विभागीय मेळावा आज Parbhani येथे आयोजित करण्यात आला होता. एस टी महामंडळातील राज्य परिवहन कामगारांच्या प्रलंबित आर्थिक मागण्यांची पूर्तता होण्यासाठी व विभागातील कामगारांशी व पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यास संघटनेचे राज्याचे केंद्रीय अध्यक्ष संदीप शिंदे हे उपस्थित होते. महाराष्ट्रातील सर्व विभागीय कार्यालय, विभागीय कार्यशाळा व आगार पातळीवर पाच मार्च रोजी संघटनेच्या वतीनं कामगारांच्या प्रलंबित आर्थिक मागण्यांची पूर्तता होण्यासाठी राज्यभर निदर्शने, आंदोलने करण्यात आली. या आंदोलनातील मागण्यांवर कोणताही तोडगा एस टी प्रशासनानं काढला नसल्यामुळे संघटनेची पुढील दिशा ठरविण्याबाबत संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज मेळावा घेण्यात आला. आगामी काळात होऊ घातलेल्या सी सी एस पतसंस्थेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीबाबत चर्चा, संघटनेचे सत्तावन्नवे राज्यव्यापी अधिवेशन रायगड येथे होणार आहे, त्याबाबतचे नियोजन, कामगारांचा प्रलंबित भत्ता यासह अन्य विषयासंदर्भात चर्चा करण्यात आली. आज संपन्न झालेल्या कार्यक्रमात महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे विभागीय सचिव गोविंद वैद्य, प्रकाश कर्वे, राजू पवार, गणेश चव्हाण, रमेश गित्ते आदींची प्रमुख उपस्थिती होती.
कारण राज्य सरकारने काही दिवसापूर्वी साडेसहा हजार रुपये मूळ वेतनात आम्हाला वाढ केली. खरं तर ती दोन हजार सोळा पासून साडेसात हजार रुपये मिळणं आवश्यक होतं, परंतु त्यात राजकारण जरी झालं असलं तरी त्या वेतनाचे फरकाचे पाच हप्ते संपले, त्यामुळे या महिन्यापासून आमचं वेतन कमी होणार आहे. आमच्या करारात ती तरतूद आहे आणि कोर्टाने निकाल दिलेले आहेत की आम्हाला राज्य सरकार एवढा महागाई भत्ता मिळाला पाहिजे. तो आता राज्य सरकारला त्रेपन्न टक्के मिळतोय, मात्र आम्ही शेहेचाळीस टक्क्यावरती गटांगळ्या खातोय आणि म्हणून त्रेपन्न टक्के महागाई भत्ता होऊन घरभाडे भत्ता आम्हाला दहा वीस टक्के झाला दहा वीस तीस टक्के झाला पाहिजे. तिसरी बाब, आरटीओच्या दंडाने आमच्यावरती थैमान घातलेला आहे. विनाकारण आम्हाला दंड केले जातात. एकेका माणसाला दहा हजारापासून तीन लाखापर्यंतचे दंड आलेत. ते दंड तातडीनं रद्द करावेत अशा प्रकारची मागणी आम्ही माननीय परिवहन मंत्री महोदयांकडे केलेली आहे. तिसरी बाब, चौथी बाब अशी आहे की सभागृहामध्ये आता परिवहन मंत्री महोदयांनी असं वक्तव्य केलं एलएक्यू ला उत्तर देताना की एसटीची परिस्थिती सुधारल्यानंतर आम्ही त्यांना आर्थिक विषयात देऊ. तेव्हा हे परिवहन मंत्री महोदयांचं बोलणं हे संयुक्तिक नाही, किंबहुना त्यांना जी माहिती पोहोचवली गेली असेल ती चुकीची गेली असं माझं ठाम मत आहे. कारण एसटीचा व्यवसाय हा काही नफा कमवण्यासाठी व्यवसाय नाही, हा सेवा उद्योग आहे. भारतातलं कोणतंच एसटी महामंडळ फायद्यामध्ये नाही आणि त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांची देणी एसटी लॉसमध्ये आहे म्हणून रखडून ठेवणं हे काय संयुक्तिक नाही आणि त्यामुळे राज्यामध्ये प्रचंड संतापाची लाट उसळलेली आहे. नवीन परिवहन मंत्री महोदयांकडून आम्हाला फार अपेक्षा आहेत आणि त्यामुळे त्यांनी तातडीने बैठक घेऊन आमचे आर्थिक प्रश्न मिटवावेत अशा प्रकारची विनंती मी आपल्या माध्यमातून करतोय, अन्यथा आम्हाला आंदोलनाचा बडगा उगारावा लागणार आहे.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, डीएनए मराठी, Parbhani.